सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
पहिली गोष्ट, माणसाला झोप का लागते किंवा का लागत नाही, त्याच्या मुळाशी जायचं तर झोपेचे टप्पे काय, फिजिओलॉजी ऑफ स्लीप म्हणजे शरीरशास्त्र काय सांगते झोपेविषयी. शास्त्रज्ञांनी खूप संशोधन केलं या गोष्टीवरती, परंतु खरं सांगायचं तर नेमकी माणसाला झोप का लागते आणि झोपेची अवस्था म्हणजे नेमकं त्याच्या मेंदूशास्त्रामध्ये कुठलं स्थित्यंतर घडून येते याच्याविषयी अनेक थिअरीज आहेत. एखाद्या प्रश्नादाखल अनेक उत्तर आली की असं समजावं की नेमकं उत्तर सापडलेलं नाही आहे, तेच इथे लागू पडतं.
नाही.
हा एक भाग झाला. सर्वसाधारणपणे झोपेचं स्ट्रक्चर काय आहे हे समजून जर घेतलं तर इथून सुरुवात करता येईल की किती तासाची झोप माणसाला आवश्यक असते.
हं.
अनेक लोक विचारतात किती तास झोप म्हणजे नॉर्मल झोप आपण 8 तास म्हणतो.
8 तास आपण म्हणतो सहसा. हो.
साधारणपणे 5 तासाची झोप काही जणांना पुरेशी होते, काही जणांना 6 तास, काही जणांना 7-8 तास, म्हणजे प्रकृतीनुसार वेगवेगळ्या रिक्वायरमेंटनुसार.
हं.
माझी एक साधी सोपी व्याख्या आहे, किती झोप पुरेशी आहे? ज्या झोपेतून उठल्याच्या नंतर तुम्हाला फ्रेश वाटतं ती झोप ॲडिक्वेट आहे. मग ती 4 तास होते आहे की 8 तास, कारण 8 आणि 9 तास झोपूनही माणसाला फ्रेश वाटत नाही, ताजंतवानं वाटत नाही, तर त्या तासाला मोजण्यात काही अर्थ नाही आहे.
नाही. हं. झोप.
Quality of life is of sleep is more important, पण क्वांटिटी व्यस्तही असू शकतात.
correct. Quality आणि क्वांटिटी दोन्ही महत्वाचं राहतं. करेक्ट.
हा एक भाग झाला. झोप अत्यंत आवश्यक आहे याच्याबद्दल काहीच दुमत नाही. एखाद्या माणसाला सतत 3 रात्री जर झोपू दिलं नाही तर तो वेडा होतो, आणि 6 रात्री नाही झोपू दिलं तो मरण पाहू शकतो. झोपेचं हे अत्यंत महत्त्वाचं तत्व आहे की झोप माणसाच्या अस्तित्वाला आवश्यक आहे, जीवनाला, आरोग्याला. Quality of life, quality depends on quality of sleep. तर झोपेचं शास्त्र समजून घेताना झोप का लागते का लागत नाही, झोपेचे टप्पे समजून घेतले पाहिजे. साधारणपणे आपल्या झोपेचे दोन भाग करण्यात येतात. आपल्याला पूर्ण रात्रीमध्ये 5 ते 6 आवर्तामध्ये झोप लागते. प्रत्येक आवर्तामध्ये दोन प्रकारच्या शरीरक्रिया घडून येतात. जेव्हा माणूस झोपतो त्या झोपेच्या प्रकाराला non rapid eye movement sleep, थोडक्यात म्हणजे NREM sleep म्हणतात, ज्याच्यामध्ये त्याच्या डोळ्याच्या बुबुळांच्या वेगवान हालचाली होत नसतात. तो झोपतो त्यावेळी स्नायू काम करत असतात, त्याचे हातपाय हलवू शकतो वगैरे. हा टप्पा, याच्यामध्ये 4 स्टेप्स आहेत झोपेचा. असा समजा की निद्रेचा एक खोल डोहा आहे, तो उतरताना 4 पायऱ्या आहेत, स्टेज 1, 2, 3, 4. चौथी पायरी म्हणजे तुम्ही खोल झोपेत डीप स्लीपमध्ये गेलेले आहात. त्याच्यानंतर जी सुरू होते स्टेज त्याला आपण म्हणतो REM, म्हणजे रॅपिड आय मुवमेंट. या अवस्थेमध्ये माणसाचे सगळे स्नायू पॅरलाइज झालेले असतात, स्नायू हालचाल करू शकत नाहीत. मात्र डोळ्याचे बुबुळ जे आहे ते अत्यंत वेगाने वेडेवाकडे अशा हालचाली करत असतात, म्हणून त्याला रॅपिड आय मुवमेंट स्लीप असं म्हणतात. आता हे वर्गीकरण करण्यामागे एक फार महत्त्वाचं कारण असं की बहुतांशी स्वप्न हे रॅपिड आय मुवमेंट स्लीप म्हणजे REM अवस्थेत पडतात. बहुतांशी झोपेचे म्हणजे झोपेत चालणे, बोलणे वगैरे हे जे विकार आहेत ते नॉन रॅपिड आय मुवमेंट स्लीपमध्ये, कारण स्नायू सक्षम असताना माणूस चालू बोलू शकतो जरी तो झोपेत असला तरी. आणि स्नायू पॅरलाइज झाले, डोळे फक्त हालचाल करतात, त्या अवस्थेमध्ये सगळ्यात जास्त स्वप्न पडतात. म्हणजे dreams are basically occurring in REM sleep, rapid eye movement sleep. तर नॉन रेम, रेम असंही दोन भागांना म्हणता येईल सोप्या भाषेत सांगायचं तर. फार क्लिष्ट शास्त्र समजून घेण्याची गरज नाही आहे.
बरोबर.
माणूस जेव्हा झोपतो तेव्हा साधारणपणे एक 15 ते 20 मिनिटाच्या अवधीमध्ये झोप कशी लागते त्याला कळत नाही, तो निद्राधीन होतो.
Yes.
Non rapid eye movement NREM स्लीपचे stage 1, stage 2 सुरू होतात. या स्टेजेस जसा माणूस उतरत जातो तशा त्याच्या मेंदू विद्युत आलेखामध्ये मेंदूच्या फ्रिक्वेन्सीज हळूहळू कमी होत जातात. तो जसा रिलॅक्स होत जातो, शिथिल होत जातो. आणि स्टेज 4 मध्ये त्याला आपण डीप स्लीप म्हणतो. सहसा सगळे आवाज कट ऑफ होतात. अत्यंत इमर्जन्सी मोठ्यानी काही आवाज झाला भयंकर वगैरे तरच तो जागा होतो, नाही तर साधारण आवाजाने तो जागा होत नाही त्या अवस्थेमध्ये. त्या अवस्थेमध्ये त्याच्या मेंदूचा मेंदू विद्युत आलेख काढला तर अत्यंत स्लो वेव्ज येत राहतात. त्याच्यानंतर माणूस जातो तो रॅपिड आय मुवमेंट म्हणजे रेम स्लीपमध्ये, ज्याच्यामध्ये स्नायू पॅरलाइज होतात. अशा अवस्थेमध्ये बव्हंशी स्वप्न पडतात माणसाला. आता ही स्वप्नाची दुनिया फार रंजक आहे, पण ती पुढे पाहू. परंतु पहिले झोपेविषयी समजून घेताना माणसाला झोपेमध्ये NREM स्लीपमध्ये तो जातो. झोपताना काही लोकांच्या हातापायाच्या वेगवान हालचाली होतात, काही जण थोडे रेस्टलेस होतात, हळूहळू ते निद्राधीन होतात आणि मग त्यात 4 स्टेजेस यायला लागतात. Non rapid eye movement sleep जी आहे आणि रॅपिड I movement हा एक आवर्त होतो दोन्ही मिळूनचं, हे साधारण 90 मिनिटाचं एक आवर्त असतं. असे 5 ते 6 आवर्त म्हणजे माणसाची झोप पूर्ण होते. म्हणून आपण म्हणतो 5-6 तासाचं साधारणपणे शेड्यूल असतं, 4 ते 5 आवर्त पूर्ण होतात.